लग्नाचे आमिष दाखवून ३० वर्षीय महिलेची फसवणूक, प्रेमाच्या जाळ्यात ओढले, शारीरिक संबंध अन् ६० लाख रुपये उकळले. नवी मुंबईतील घणसोली भागात राहणाऱ्या ३० वर्षीय महिलेस लग्नाचे आमिष दाखवून पैसे उकळले असल्याची घटना समोर आली आहे. याबाबत खारघर पोलीस ठाण्यात पीडित तरुणीने तक्रार केली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की नवी मुंबई परिसरातील घणसोली उपनगरात राहणारी ३० वर्षीय पीडित ही एक उपहारगृहामध्ये कार्यरत आहे. या उपहारगृहात आरोपी ध्रुव नंदलाल परमार उर्फ पटेल हा नियमित ये जा करायचा. आरोपी हा नेहमीच येत असल्याने त्याच्याशी पीडित महिलेसोबत परिचय झाला होता. या परिचयातून त्याने तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्यानंतर त्यांच्यात शारीरिक संबंध देखील निर्माण झाले होते. त्यानंतर आरोपी नंदलाल परमार उर्फ पटेल याने पीडित महिलेस भविष्यात लग्न करू असे आमिष दाखवले. पीडित महिला ही लग्नाच्या आमिषाला भुलून त्याच्यासोबत शारीरिक संबंध देखील प्रस्थापित केले. मात्र आरोपीने पीडित महिलेच्या सोबतचे शारीरिक संबंधाचे अश्लील व्हिडिओ, फोटो तयार करून घेतले. मात्र याची कल्पना पीडित महिलेस नव्हती. तसेच आरोपी याने पीडित महिला हिच्याकडून वेगवेगळ्या प्रकारची कारणे सांगून थोडे थोडे करत तब्बल ६० लाख रुपये उकळले. आरोपी आणि पीडित महिला यांच्यात अनेक वेळा शारीरिक संबंध प्रस्थापित झाल्याने पीडित महिला ही गर्भवती राहिली होती. सदर पीडित महिलेने लग्नाचा तगादा आरोपी याच्या पाठीशी लावला असता आरोपी ध्रुव नंदलाल परमार उर्फ पटेल याने पीडित महिलेस तिला मारहाण करून तिला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तसेच आरोपीने पीडित महिलेच्या नकळत काढलेले तिचे अश्लील व्हिडिओ ते प्रसारित करण्याची धमकी देत असल्याने पीडित महिलेची जबरदस्तीने गर्भपात करण्यास भाग पाडले. पीडित महिलेने ही रक्कम परत मागितली असता त्याने तिची रक्कम परत न करता तिची फसवणूक केली. एवढेच नाही तर त्याने तिला मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. अखेर पीडित महिलेने खारघर पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली. त्यानुसार खारघर पोलिसांनी आरोपी ध्रुव परमार याच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. अद्याप ध्रुव परमार याला अटक करण्यात आली नसल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.